नाशिक सिटी पोलीस पत्नीचा गणवेश परिधान करून पतीने अनेकांना गंडवले. तोतया पोलिसाला नाशिक शहर पोलिसांनी केली अटक. पोलीस अधिकाऱ्याच्या पत्नीचे गणवेश परिधान करून नाशिक शहरासह अनेक ठिकाणी फसवणूक करणाऱ्या बनावट पोलिसाला, तोतया पोलिसाला अखेर नऊ महिन्यांनंतर नाशिक गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केली. सागर दिगंबर पवार असे संशयिताचे नाव असून त्याच्यावर विविध गुन्ह्यांमध्ये कारवाई झाली आहे. तोतया पोलीस अधिकारी असल्याची बतावणी करून उपनिरीक्षक पत्नीचा वर्दीचा वापर करत होता. या माध्यमातून त्याने अनेकांना गंडा घातला आहे. पोलीस पत्नीच्या गणवेशाचा वापर करून तो स्वतः उपनिरीक्षक असल्याचे भासवत होता. नऊ महिन्यापासून सागर पवार हा फरार होता. अखेर त्याच्या मुसक्या आवळण्यासाठी पोलिसांनी तांत्रिक विश्लेषणाचा आधार घेत सापळा रचून पथकाने संशयित सागरला शिताफीने अटक केली. असे आहेत सागर पवारचे कारनामे. पत्नीच्या पोलीस गणवेशाचा वापर, पोलीस असल्याचे भासवत महिलांशी फसवणूक, पोलिसांत ओळख सांगून विविध ठिकाणी फिरायचा, विविध पोलीस ठाण्यांमध्ये गुन्हे दाखल, नोकरी, गुन्हेगारी प्रकरणात मदत करण्याचे आमिष, पोलिसांच्या वर्दीचा गैरवापर करून पोलीस यंत्रणेचा गैरवापर, पोलीस असल्याचे भासवून ओळख लपवत राहणे. हेमंत तोडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक, डॅज मराठी, नाशिक. प्रतिनिधी एजाज शेख.
पोलीस खात्यातील अधिकारी आहे, त्यांनी तक्रार दिलेली होती.
बरोबर आहे, महिला फिर्यादी आहे त्या त्याबाबत अजून पुढील सविस्तर तपास चालू आहे की त्यांनी नऊ महिन्याच्या काळामध्ये काही दुसरा असं काही प्रकार केलेला आहे का, त्याबाबत सविस्तर तपास पुढील तपास अधिकारी अंबड पोलीस स्टेशन हे करीत आहे. पार्श्वभूमी म्हणजे तो पोलीस अधिकारी असल्याबाबतची बतावणी करायचा, त्याचे कपडे, पोलीस अधिकाऱ्यांचे कपडे, नेमप्लेट्स वगैरे तो वापरून नागरिकांना गंडा घालण्याबाबतची तक्रार ही दाखल झालेली होती. त्या अनुषंगाने तो गुन्हा दाखल झालेला आहे.
किती लोकांना त्याने आतापर्यंत गंडा घातलाय?
याबाबतचा तपास अजून सुरू आहे. सध्या त्याला ताब्यात दिलेला आहे. पुढील तपासामध्ये ते निष्पन्न होईल की किती लोकांना दिला आहे, काय गुन्हा गंडा घातलेला आहे त्याबाबतचा.
सर, त्याच्याकडून काय काय जप्त करण्यात आलेलं आहे?
सध्या तपासामध्ये तपास सुरू आहे. तपासामध्ये आता निष्पन्न काय काय होईल त्याप्रमाणे ते जप्तीची कारवाई होणार आहे. पोलीस स्टेशन येथे महिला फिर्यादी यांनी दिलेल्या तक्रारीवरून मागील नऊ महिन्यापूर्वी पाचशे ऐंशी ऑब्लिक दोन हजार चोवीस कलम दोनशे चार, दोनशे पाच, एकशे पंधरा दोन, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न कंसात तीन याप्रमाणे गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्यामध्ये सागर विष्णू पवार हे गुन्हा घडल्यापासून फरार होते. सदर आरोपी शोधण्याबाबत मान्य वरिष्ठांनी आम्हाला आदेश दिले होते. त्या अनुषंगाने गुन्हे शाखा युनिट दोनचे पोलीस अधिकारी व अंमलदार सदर पाहिजे आरोपीचा शोध घेत असताना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळालेल्या बातमीवरून सागर विष्णू पवार राहणार कमोदनगर, इंदिरानगर, नाशिक यांना ताब्यात घेण्यात आलेले आहे आणि पुढील कारवाईसाठी अंबड पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आलेले आहे.